नमस्कार सर्वांना. सर्वात आधी मिक्सरच्या भांड्यामधून आलं, त्यानंतर जिरे, मिरची आणि कोथिंबीर याचं बारीक पेस्ट करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपण पेस्ट तयार केलेली आहे. त्यानंतर एक वाटी पाण्यामध्ये एक वाटी बेसन छानसं मिक्स करायचं आहे. गोल गोल फिरवून त्यातल्या पूर्णपणे गुठळ्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. त्यानंतर कढईमध्ये एक चमचा तूप ॲड करायचं आहे. त्यामध्ये जिरे, मोहरी, त्यानंतर बारीक चिरलेला कढीपत्ता, हिंग आणि आपण मिक्सरमधून बारीक वाटण केलेलं त्यामध्ये ॲड करायचं आहे. छानसं भाजून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये आपण अर्धी वाटी अर्धी वाटी पाणी घालायचे आहे, हळद घालायचं आहे आणि चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे. आणि बेसनचं आपण पातळ पीठ बनवलं होतं ते आता त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि मध्यम गॅसवर छानसं गोल गोल फिरवून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. हरभरा डाळीचं पीठ आपण पातळ करून घेतल्यामुळं एकही गुठळी या ठिकाणी तयार झालेली नाही. अशा पद्धतीने आज आपण रुचकर अशी थापी वडी तयार करणार आहोत. थापी वडी हा एक पारंपरिक आणि चविष्ट असा महाराष्ट्रातील पदार्थ आहे. हा हरभरा डाळीच्या पिठापासून तयार केला जातो. आता आपण ताटाला तूप लावून घेतलेलं आहे, थापून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण वरून भाजलेले तीळ ॲड करणार आहोत, ओलं खोबरं, त्याचप्रमाणे आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरही त्यामध्ये ॲड करायची आहे. आता हव्या त्या आकारामध्ये आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. थापीवडीमध्ये आपण जे मसाल्याचं मिश्रण शिजवून घेतलेलं आहे ते चवीला अत्यंत रुचकर असं असतं. कढीपत्त्याची फोडणी दिल्यामुळे आपल्या वडीला एक विशिष्ट चव प्राप्त होते. धन्यवाद.